आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ग्रामपंचायत आमणापूर व श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आमणापूर अंकलखोप पुलावर निर्माल्य संकलन उपक्रम. ग्रामपंचायत आमणापूर व श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीनं व प्रतिष्ठानचे अध्यक्ष पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी व सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश उत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात निर्माल्य संकलन हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी सांगली जिल्ह्यामध्ये श्री रामलिंग बेट, बहे, येलूर, शिराळा, आटपाडी, सांगली, कृष्णामाई घाट, कवठे महांकाळ, श्री औदुंबर, तासगाव, आमणापूर, विटा, आळसंद, जत या ठिकाणी गौरी व घरगुती गणेश विसर्जन व अनंत चतुर्थी या दोन दिवशी निर्माल्य संकलन व खत निर्मितीचा उपक्रम हाती घेतला आहे. या अंतर्गत आज आमणापूर अंकलखोप पुलावर मोठ्या उत्साहात निर्माल्य संकलन मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी प्रतिष्ठानच्या सेवकांच्या वतीनं सर्व नागरिकांनी विसर्जन करताना सर्व निर्माल्य कलशातच द्यावे असे आवाहन करण्यात आलं, ज्याला गणेश भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रतिष्ठानच्या या सेवेबद्दल आमणापूर ग्रामपंचायत आणि अंकलखोप ग्रामपंचायत यांच्या वतीनं या प्रतिष्ठानचे ऋण व्यक्त करण्यात आले.
श्री नानासाहेब तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प- प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग आणि अ, रेवदंडा इथं ह्या प्रतिष्ठानतर्फे आम्ही दरवर्षी अ, गणपतीचे जे निर्माल्य आहे त्याचं संक संचय करतो आणि त्याचं खत तयार करून ते परत आम्ही जे वृक्षारोपण केले त्यासाठी हा प्रकल्प अ, श्री तीर्थरूप दादास्वारी आणि तीर्थरूप आप्पास्वारी यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी सातत्यानं राबवतो. यावेळेला अ, सांगली जिल्ह्यामध्ये नऊ ठिकाणी आपण हा अ, प्रकल्प वा- वा वागवतो, आता चालू आहे आणि त्याला भरपूर अ, यात, यांची साथ पण आहे आपल्याला. अगदी स्व स्फूर्तीनं माणसं येऊन निर्माल्य देते. त्यांना आता पटलेलं आहे की की बाबा नदीत निर्माल्य टाकल्यामुळं काय घाण होत्या. त्यामुळं आज हा प्रकल्प अखंड चालू आहे. दरवर्षी आम्ही पा सातव्या दिवशी आणि अ, अनंत चतुर्थी दिवशी हा निर्माल्य संकलन करतो. एका खड्ड्यात टाकून त्याचं खत तयार करून तो खत आम्ही झाडासाठी वापरतो. इथं आता हे संकलन अ, आमणापूर पुलावर चालू आहे. आमणापूर, तालुका तासगाव, अ, तालुका पलूस, जिल्हा सांगली आणि आमच्या प्रतिष्ठान वतीनं आणि अ, ग्रामपंचायत आमणापूर यांच्या वतीनं ते चालू आहे.